नमस्कार मंडळी, आम्ही आगरी-कोळी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आपल्या आगरी-कोळी पद्धतीमध्ये खाडीच्या कोलंबीचं कालवण. तर त्यासाठी इथे मी खाडीची कोलंबी घेतलेली आहे. पाहू शकता खाडीची कोलंबी मस्त ताजी अशी आहे. ते आता कोलंबी साफ करून घेऊया. खाडीची कोलंबी साफ करत असताना डोक्याकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोलंबीच्या वरती जो कवर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि शेपटीकडचा भाग काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीमध्ये कोलंबी साफ करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आपण कोलंबी साफ करून घेतलेली आहे. साफ केलेली कोलंबी आता स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. कोलंबी स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून झालेली आहे. कोलंबीमध्ये टाकण्यासाठी इथे मी शिराळ्याचा वापर करत आहे. शिराळा आता कट करून घेऊया मीडियम साईजमध्ये. त्यानंतर त्यामध्ये शेवग्याच्या शेंगाचा वापर करत आहे. शेवग्याची शेंगसुद्धा चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये शिराळा, शेवग्याची शेंग आणि बटाटा कट करून घेतलेला आहे. आता आपण या कालवणामध्ये हिरव्या वाटणाचा वापर करत आहोत. हिरवं वाटण करण्यासाठी ओलं खोबरं, अद्रक, मिरची आणि कोथिंबीरचा वापर करत आहोत. आपण इथे मिक्सरचा वापर न करता पाट्याचा वापर करत आहोत, कारण पाट्यावरच्या वाटणाला चव ही वेगळीच असते. त्यामुळे आता आपण हिरवं वाटण पाट्यावर करून घेत आहोत.
अशा पद्धतीमध्ये हिरवं वाटण पाट्यावर तयार करून झालेलं आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण टाकून देऊया आणि लालसर होईपर्यंत परतून द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला टाकून तेलावर परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो मऊ झाल्यानंतर तयार केलेले हिरवं वाटण आहे तो या मसाल्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि वाटण जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत वाटण तेलावर शिजून द्यायचं आहे. पाहू शकता वाटण तेल सोडायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये चिरून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत ते या वाटणामध्ये टाकून देऊया. त्यानंतर त्यामध्ये साफ केलेली खाडीची कोळंबी आहे ती सुद्धा टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. नंतर त्यामध्ये इथे मी मीठ लावून सुकवलेले कैरीचे बाटे आहेत त्याचा वापर करत आहे. तुम्ही चिंच किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीमध्ये सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि त्यावर ढाकण ठेवून देऊया. यामध्ये पाणी टाकत नाही आहे मी, कारण शिराळा पाणी सोडतो, त्यामुळे पाण्याचा वापर सध्या करत नाही आहे. पातेल्यावर ढाकण ठेवायचं आहे व त्यावर पाणी टाकून द्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनटं वाफ घेऊन द्यायची आहे. पाहू शकता 15 मिनटं वाफ दिलेली आहे. त्यानंतर ते गरम केलेलं पाणी आहे ताटावरचं ते या कालवणामध्ये टाकून देऊ. अशा पद्धतीमध्ये खाडीच्या कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.